आज आहे गजानन बाबाचा प्रकट दिन आणि आमच्या बाजूलाच म्हणजे अर्धा तास लागतो तिथं आहे गजानन बाबाचं मंदिर. तिथं आम्ही सगळे आलेलो आहोत. आणि इथं आहे चप्पल स्टँडची, तिथं थैलीमध्ये सगळ्या चप्पल ठेवायच्या. छान अशी व्यवस्था केली. त्यानंतर इथं हँडवॉश करायचा. खूप छान अशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे आणि खूप गर्दी होती.
बापरे, किती गरम आहे.
फायनली आमचा नंबर आलेला आहे आतमध्ये. आता आम्ही आहोत आतमध्ये, तरी पण आम्हाला पंधरा वीस मिनटं लागणार आहेत अजून मंदिरमध्ये पोहोचण्यासाठी. आणि खूप छान असं डेकोरेशन केलं आहे आणि सगळीकडे एकच आहे, गण गण गणात बोले, गण गण गणात बोले. छान सगळे गाणे वगैरे लावले आणि त्यांचं नामस्मरण चालू आहे. आणि मी आता इथं थांबले, कारण मी एका जागेच थांबून आहे, सगळे लोक आहेत लाईनमध्ये. आणि त्यानंतर भेटली आम्हाला गजानन महाराज बाबांची मूर्ती पाहायला. खूप छान असं वाटतं त्यांच्याकडे बघून, असं वाटलं की स्वामी समर्थच दिसत आहेत असं वाटलं. आणि आतमध्ये पण खूप गर्दी होती. डेकोरेशन पण आज छान केलेलं आहे, खूप छान आहे. खूप लांबून लोकं आलेली तिथं.
जय गजानन.
छान असं दर्शन झालं आणि खूप मस्त वाटलं तिथं जाऊन. मूर्ती तर एवढी मस्त होती की असं वाटत होतं की स्वामीच दिसत आहेत. आणि हा मला तिथं झुणका भाकरीचा प्रसाद भेटलेला आहे.